टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
Sachin Bhaiya Pawar बोलताय का?
हा बोलतोय. कोण बोलतोय आपण?
योगेश वळगंडे.
योगेश वळगंडे.
वळगंडे.
कुठून?
राजापूर.
राजापूर. कुठं आलं?
बीड जिल्हा.
बर, बोल दादा, काय विषय?
भाऊ, तुमचा मी लय मोठा फॅन आहे.
बर बर बर.
भेटायचंय तुम्हाला एकदा.
बर बर, भेटू भेटू, येतो बीडला, काय कार्यक्रम असला तर भेटू दादा तिकडे. हां.
हो हो.
काय काय काम करतो तू?
मी आता मंडपावरती असतो.
मंडपावरती कुठल्या?
चिकणे मंडप.
चिकणी.
हो.
मंडपवाल्याचं नाव आहे का?
हो, आहे ना.
चिकणे मंडपवाल्याचं नाव?
रामकिशन चिकणे.
रामकिशन चिकणे.
हो.
काय म्हणतो?
काही नाही. तुम्ही कधी येणार आहे बीडला?
येऊ ना, येऊ येऊ येऊ.
मग फोन करा मला.
बर बर दादा, येऊन फोन करतो. काय काम करतो तू सांगतो मला.
मी मंडपावरती असतो कामाला.
हो, आणखी काय काम करतो?
तेवढंच.
बर. शाळा वगैरे शिकला नाही का?
आणि हा, काय म्हणला?
शाळा शिकला नाही का?
नाही, शाळा सोडली दहावीतनं.
दहावी.
हो. आता कुठे आहे तुम्ही?
आता मी जमिनीवर मित्रा.
बरं बरं.
<laughs> हा, इकडे तुळजापूरलाच आहे, एका मित्राचा कार्यक्रम होता तेव्हा. बोल ना.
बरं बरं. काय
काय अडचण वगैरे आहे का? काय मदत तुला एक लागणार आहे तुला?
नाही नाही, काय अडचण नाही, काय नाही. मला भेटायचं फक्त तुम्हाला एकदा.
ते सो घ्या.
हा.
काय म्हणतो? सॉरी ते.
मला फक्त एकदा भेटायचं आहे तुम्हाला.
भेटू की, भेटू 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 भेटू, अवश्य भेटू.
हां, चालतंय, काय अडचण नाही.
काय चाललंय बोल आणखी. काय काय काम करतो तू? काय काम करतो बोल मला, पूर्ण तुझी माहिती सांग.
मी मी योगेश वळगंडे.
बर.
फादरचं नाव एकनाथ आहे.
एकनाथ होळगंडे.
हां.
होळगंडे.
हां, राहायला राजापूरमध्ये.
बर.
गेवराई साईडला, बीड जिल्हा. आवाज येतोय का भैया तुम्हाला?
काय म्हणला?
हॅलो. आवाज येतोय का तुम्हाला?
येतोय बाळा, येतो. शिक्षण किती झालंय तुझं?
दहावी.
दहावी.
हो.
बर बर बर. मग शाळावर का शाळा शिकली नाही पुढं?
हा.
शाळा का शिकली नाही पुढे मग?
नाही शिकलो, ते लांब होतं ना जायला यायला, त्यामुळं.
कुठे लांब होता?
तलवाड्याला होतं हे, जायला यायला एक 10 किलोमीटरवर होतं.
तलवाड्या.
हां, तलवाडा.
कुठे येतोय?
तो गावापासून 10 किलोमीटरवर होते येतो.
गावापासून 10 किलोमीटर का?
हां.
बर बर बर.
हो.
शाळा शिकायचं द्या, असं काय येड्यासारखं.
चाल नाही, सोडली आता 2 वर्ष झालं. गुजरातला होतं भावाकडं.
वय किती तुझं?
आता 19 चालू आहे.
19 वय.
हां.
19 वय आहे का?
हो.
हम्म, हम्म, हम्म.
बर.
चालतंय मग करतो फोन तुम्हाला.
बोल बोल, मला 10 मिनिट बोलल्याशिवाय तुला सोडणार नाही मी आता.
10 मिनिटं?
हम्म.
अहो भैया, चार्जिंग नाही ना फोनला.
मग तर तू एवढं तू माझं मोठं फॅन आहे म्हणतो, 10 मिनिट बोल, तुझं पूर्ण माहिती घेणार. काय करतो, शाळा का बरं सोडला, कशाबद्दल सोडला तू, तुला कोण सोड म्हटला शाळा, वडील काय करतो म्हणला तू?
लांब लांब होतं ना त्यामुळे.
किती बी लांब होतं, आम्ही तर तुमची 5-5 किलोमीटर चालत जात होतो शाळेला. किती? 5-5 किलोमीटर.
आणि त्या घरची परत परिस्थिती गरीब होती,
अरे. हां.
त्यामुळे सोडली.
बर बर बर.
हो.
हं. घरची परिस्थिती डाऊन होती म्हणून सोडलं का?
हा, गरीब होती एकदम.
बर बर बर.
आता मंडपावरती ना कामाला. आता शेतीतच बघतो.
हं.
आता शेतीच बघतो.
बर.
हो.
शेती बघतो का?
हा.
बर, शेती किती काय आहे?
2.5 एकर आहे.
बर बर. किती कोण करतो?
तुम्हाला लय दिवस झालं फोन करतोय, पण तुमचा फोनच बंद लागतोय.
चालू आहे की.
नाही ना, बंद लागतोय. ते आता तुम्ही फोन स्विच ऑफ उघडला तेव्हा मेसेज पडलाय.
बरं, काय तर नेटवर्क नाही, स्विच ऑफ नाही रे दादा, नेटवर्कमध्ये काय तर प्रॉब्लेम असला होतो.
हां हां.
हम्म. मग काय म्हणतो बरं काय?
काय नाही.
भाऊ किती तुम्ही?
मी एकटाच आहे, बहीण आहे.
किती?
बहिणी मोठी लग्न झाले तिचं.
बर बर बर.
हो.
आणि वडील का शेती करतो का?
वडील शेती करतात.
बरं, शेतामध्ये काय आता?
आता कापूस आहे.
कापूस. बीडला तिकडे कापूस पण घालतात का?
हा, कापूस लावतो ना.
बर.
ऊस लावायचा आहे आता.
ऊस लावायचा आता का?
हो.
हिरा आहे का?
हा.
सुमित.
विहीर आहे ना, पाणी आहे गंगाला.
हं, हं.
हो, नदीला पाणी आहे ना.
काय म्हणतो?
काय, नदीला पाणी आहे ना.
नदीला पाणी आहे. किती, कुठली नदी?
गोदावरी.
गोदावरी आहे, जवळ आहे ना? हां हां.
हो.
बरं बरं. आहे का भरपूर पाणी गोदावरीला?
भरपूर पाणी.
भरपूर पाण्यात.
हो. तेवढं फक्त, तेवढं एकदा फक्त भेटायचंय मला.
भेटू रे दादा, भेटू भेटू, त्याच्याबद्दल नाही.
हा.
मी काय म्हणतोय, तू शाळा का बरं सोडला? आम्ही 5-5 किलोमीटर चालत जात होतो शाळेला, माहिती आहे का?
हो, जात होतो.
माहिती नसेल तर तुला मी सांगतो, ऐकून घे. खूप चूक केलास.
हा.
तुझं वय किती? 19 वय.
हा.
मग ह्या वयात तू किती शिकून सोडलास?
तरी 2 वर्ष झालं सोडलेली.
2 वर्ष झालं सोडून.
हो.
किती शिकलास?
दहावीतनं सोडली म्हणजे मी.
दहावीत ना सोडले?
बसलोच नाही पेपराला.
का बरं रे?
नाही बसलो, लांब होत ना त्यामुळं.
बसायचं होतं, कॉपी पण दिली असते तुला कोणी तर.
हा.
बसायचं होतं पेपरमध्ये, दहावी बारावी काढायचं होतं, असं काय. मंडपावर काम करतो, किती पेमेंट देते तुला?
15,000. ते रेग्युलर काम नसतं ना ते.
15,000 महिन्याला? रेग्युलर काम नसते, बरोबर. तेच कुठल्या तर कार्यक्रमामध्ये, लग्नामध्ये असं काम.
हो.
त्याच्याशिवाय काम होणार नाही.
हम्म.
हम्म.
जेवला का नाही मग?
काय म्हणतो दादा?
जेवला का नाही?
जेवला का नाही हे कुठली भाषा आहे तुझी?
हां. ती सातारी भाषा आहे ना.
असं नाही बोलायचं, मान सन्मान कोणाला पण देऊन.
हां.
जेवलो का,
हॅलो.
जे
जेवले का नाही म्हणायचं, जेवले का शब्द असं नाही बोलायचं.
काय सदीक?
बर बर, सॉरी.
महबूब काय?
जेवलो का, काय करता दादा, काय करता, असं हे भाषा वेगळी असते
हां.
हाँ.
दादा.
हो.
कधी पण
तुम
काय
बोलताना ना मान सन्मान देऊन बोलायचं. मला बोलतोय तू असं मी तुला माझ्यासाठी सांगत नाही,
हो.
नहीं है.
हां हां.
दुसऱ्यांना कोणालाही फोन लावला का असं मग सगळ्यांना मान सन्मान देऊन बोलायचं.
दे तो इसे जरा.
हो, ते तुमचे व्हिडिओ बघितले होते ना मी फेसबुकला पण.
हॅलो.
बर बर, काय बघितलं व्हिडिओ ते?
ते आता तुम्ही काहीतरी ते पगाराचं बघितलेलं ते व्हिडिओ, ते कंपनीतलं मुलाचं त्या.
फक्त एकच व्हिडिओ बघितला का?
क्या कर रहा है?
नाही बघितल्यात व्हिडिओ, पण आता आठवणात लय बघितल्यात ते.
बर बर बर.
त्याच्यावरनं तर मोठा फॅन झालो मी तुमचा.
मग काय म्हणतो बाकी?
हॅलो. काही नाही, बसलोय आता इकडे मंडपावरतीच आहे.
हाँ.
बर बर.
मंडपावरतीच आहे, बसलोय इकडं. हॅलो.
क्या बोला?
आ जरा नमक लेको
मंडपावरतीच आहे, इकडे बसलोय.
मंडपावरती का?
हा, कामाला आलोय ना इकडं.
बरं बरं.
ऐसा.
कुठं चालू आहे काम?
आता इकडे ह्याला शहागडला.
आया.
शहागड.
हो.
भगवानगड तिथून किती किलोमीटर आहे?
ते लय लांब आहे तरी पण 30-40 असून.
30-40 भगवानगड.
हो, जालना साईडला.
भगवान,
जालना माहिती आहे का तुम्हाला?
अरे बीडमध्ये येतो ना भगवानगड,
हो येतोय, पण जालना साईडला आहे मी इकडं.
असं आहे का?
हम्म.
तेच पण तुझं बीड जिल्ह्याचं म्हणणं आहे मग अशी.
हा, बीड जिल्ह्यातलाच आहे मी, पण इकडं मंडपावर आहे ना, आता आलो इकडं.
अच्छा, भगवान बाबा खूप खूप चांगले देव आहे ते, खूप चांगले माणसं आहेत भगवान बाबा.
हो.
माहित नाही तुला का?
माहिती ना.
मग तुला बीडमधलं प्रॉपर असून तुला माहित नाही का?
नाही, बीडमधनं ते 5 किलोमीटरवर गाव आहे ना आमचं दुसरीकडे.
कुठलं गाव कुठलं?
राजापूर.
राजापूर.
हम्म.
बर बर बर. मग पगार वगैरे ते सगळं कुणाला देतोस?
घरी लागत देतो न कुणाला देतो.
मग तेच घरी देतोस का असं काही वाईट व्यसन करतो?
नाही नाही, घरीच देतो.
खरंच तसलं वाईट व्यसन करत नाही ना?
व्यसन नाही करत काही.
लक्षात ठेव मित्रा. आता शाळा शिकलो नाहीस ना, ठीक आहे, तर आता काय कर, आता शेतीमध्ये बघायचं, नाही तर दुसरं काय तर बिझनेस करायचं, काय तर त्यामधूनच बघायचं.
हो. हो.
काम करत करत तसल्या वाईट गुणीच्या लोकांसोबत जायचं नाही, वाईट व्यसन करायचं नाही, आई वडिलाला त्रास होईल तसं कधी वागायचं नाही मित्रा.
हो. हो. हम्म. नाही नाही.
आई वडील हे खूप मोठी संपत्ती आहे. आई वडील आहे तर आपण आहे म्हणायचं, ते नसेल तर कोणी आपल्याला मान सन्मान देत नाही, लक्षात ठेव.
हो. हो.
आई वडील आहे ना हे खूप मोठी संपत्ती आहे.
हां.
हम्म.
लक्षात ठेवू कधी पण.
हो.
वाईट व्यसन करू नको दादा.
नाही, व्यसन करतच नाही ना.
बर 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 बर. महिन्याला असं पेमेंट रोख देतो का असं कधी थांबत थांबत?
नाही नाही, थांबत नाही, रोख देतात मला.
रोख देतो का?
हो, कधी लागलं तर जास्त देतात. त्या पेमेंटचं काही नाही थोडं.
बरं बरं. नाव काय मालकाचं?
रामकिशन चिकणे.
चिकणे. चिकणे, राम किशन चिकणे का?
हो. हो.
मंडप मोठं का, मोठं साहित्य आहे का छोटं साहित्य आहे?
मोठं आहे. अशोक चिकणे, तिघ जण आहेत ना ते भाऊ.
बरं बरं बरं.
अशोक चिकणे, गणेश चिकणे.
तिघामध्ये आहे का?
हां, तिघं भाऊ आहेत ना ते.
बरं, तिघामध्ये आहे का सगळं?
हो.
बरं बरं बरं. ठीक आहे. कुठलं काय असेल आपलं देणं घेणं नाही चालतंय दादा. कुठं काय अडचण पडली तर आवर्जून मदत, मग तुला आवर्जून मदत करू. ठीक आहे.
हो हो, फोन करील मी तुम्हाला.
Okay okay okay.
हां, ठेवू का?
हो हो.
हां.